हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहात? गरमी गरमी कशी आहे तुमच्याकडं? कसे आहेत तुम्ही सगळे? इकडं भरपूर गरमी आहे. नऊ वाजलेत आत्ताशी, तर बाहेर ऊन बघा. बाहेर बघू वाटत नाही इतकं ऊन आहे नऊ वाजताच. आणि घरी असलं काम आवरायचं इतकं कंटाळा येतो ना. बाकीचं आवरलंय आता, पण गाडी लावायची सावलीत. अजून घरी असलं चालतंय दम्मा दम्मानी. मनी कुठे गेली गाड्या? किती वेळची माझ्यासोबत खेळत होतं, कुठं लपलं काय ना. तर कसं करते माझ्या पाजराला. म्यू म्यू म्यू. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. सस आहे सस, आमचं सस. मनी म्याव. <laughs> हे अड्यावानी करतंय ते. नाही. धर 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 धर. मागून आलंय. मागे कोण येतंय बरं का. चल चल. <laughs> पकडली पकडली मन्नी. बाय बाय कर आणि चल कर बाय, आणि बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. लय हुशार आहे ती. ए डुंबऱ्या, किती भारी दिसते ते सशावणी. सस आहे सस. हा पळालं. लय भारी खेळत ते. खेळायला जर लागलं ना माणसाच्या अंगावर इतकं छान खेळतं ना. दोरीच्या नादी लागले बरं का ते. आता एकटंच खेळते, किती भारी खेळते.
कसं बघत आहे त्याचे डोळे आणि ते किती आपलं दिसतंय. माणूस म्हणतं मुक्या जित्राबाला काय कळतं, पण मुक्या जित्राबाला शहाण्या माणसापेक्षा जास्त कळतं. त्यांना फक्त बोलता येत नाही, वाचा नसते, नाही त्यांना आपल्यापेक्षा जास्त कळतं. त्याला सरक म्हणलेलं कळतं, इतकं बारीक आहे तरी त्याला सरक म्हणलेलं कळतं. मागं म्हणलं की लगेच होतं. बसलं माझ्यापाशी ना, जिथं माणूस जाऊन बसेल ना तिथं येऊन बसत होते. तेव्हा कसं अंग रेंगत आहे. <laughs> अजून घाबरत आहे बाहेर यायला, बाहेर नाही येत. लयच हुशार आहे ती. दूध तापत आहे अजून. किती काम आवरा, आवरतच नाही हो. सकाळ सकाळ उद्योग कटाळ येतो. मोटर चालू करायची काय?
हा.
पाणी भरावं लागेल. लगेच करणार आहे का?
हा, एक पाच दहा मिनिटात काय झालं?
नाही मग भांडे घासायला.
आणि ते घासायला ते चालू झालं, घासता येत नाही आता लगेच घासते.
<laughs> डुंबरे कुठे घुसते? अयो, वळ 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 वळ, ऐ वळ वळ, वा गो वा, पटकी ना मग मी तुला, मग मी लहान आहे ना तुला, पायाला काय करू नको. नळीचा आवाज आला तरी पळलं ती. मावा आता कशी पळत आहे, लपत आहे. येड आहे येड. त्याला शेळ्यांना उशीक ठेवावं लागेल काहीतरी धान्य धुन्य खायला. मी केली नळी चालू. हे गधडिया, ऐ गधडिया, ऐ गधडिया. वाव बुवा बुवा कर कर बुवा, कर बुवा. ऐक्यात मनी ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. लगेच पळत घरात. बाहेर लय भी वाटते, लय भी वाटते बाहेर, लय भी वाटते काय तुला. हं? हे बघ.
सशावणीशी पांढरं शिपी त्याचे डोळे आणि ते. आधी काय करावं तेच डोकं चालत नाही. काम तर भरपूर आहे, पण कोणचं करावं ते डोकं चालत नाही. चला आधी आता ना शेण नेऊन टाकी थोडंसं खायला. चल ऐ, पायात गुच्छीन ना तर कसं आतून डोकत आहे. पळालं. मोटर किती चालू, पाणी भरावं लागन. आमची मैना उन्हात तापती, तिला सावली ठेवावं लागन. हरभऱ्याचं पडलं थोडं अजून कुटायचं, ते कुटावं लागन. इकडच्या मैना काय करतात, यांना तर खायाशिवाय दुसरा काही उद्योगच. डोळ हरभऱ्याचे टाकले त्यानंतर कसे खाऊ राहिले सगळे सगळे मिळून. काय कुठलं काय जसे तुटून पडले त्याच्यावर. त्यांना दोघींना खाऊनच देत नाही. आता वेगळं वेगळं टाकलं. उन्हाळ्याचं सगळीकडे नुसतं पांढरं शिपीत दिसतंय, हिरवं लय दिसतच नाही. एवढं हरभऱ्याचं काढ राहिलं अजून नीट करायचं. फुलाचं झाड पूर्ण फुटायला लागले परत, हिरवं हिरवंगार झाले. आता अगोदर आहे ना मैनाला सावलीला आणून लावू. आणली मैना सावलीला. बाहेर बघितलं कुठं हिरवं तरी दिसतंय का? नुसतं कळ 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 ऊन दिसतंय भाऊ. पानकळ्यात काम असते पण असं नाही का रानात असं टच न वाटत, थांबावं वाटत. उन्हाळ्यात आहे ना तसं रानात नांगरटी केलेल्या तर वावरातच जाऊशी वाटत नाही आणि घरी राहूशी वाटत नाही. घरी पण नुसती गरमट उष्णता, बापरे. या उष्णताने तर जीव निघून जाय जायची बारी आली, एवढी उष्णता आहे.
ते पिंपळ ढाळलंय तर ते तर आणखीन बोगस दिसू राहिले. ते चांगलं होतं हिरवं तेव्हा तरी भारी वाटत होतं. ते लांबून तर काहीच दिसू राहिलं, दिसेनाच व्यवस्थित. उगाच थोड्या फांद्या ठेवल्या त्या मेंढरावाल्याने. ऊस पाण्या वाचून पूर्ण जळून चाललाय. दिसतो की व्यवस्थित? हा दिसतो. पाणीच कमी पडले, ऊसाला पाणीच नाही द्यायला. त्याला काहीतरी खावं लागेल आता, पोटात पण कावळे ओरडू राहिले. म्हणे सराक सकाळी आहे ना गाडी शिरलं ते आतमध्ये शिटाखाली, कसं गेलं काय माहिती, निघा ना बी, वरडतंय वरडतंय माहिती कुठून आवाज येतोय कुठून आवाज येतोय. अचानक बघितलं, आवाज घेतला तर म्हणलं हे गाडी शिरलं कसं शिरलं. मग अगोदर वाटलं डिग्गीतच गेलं म्हणलं, त्याला तर लावलेलं आहे कुलूप, पण कसं काय, तरी मी उघडून बघितली पण कुठून आवाज येतो कळेनाच. आणि ते कुठं जाऊन बसलं तुम्हाला दाखवते. ते ना मशीनच्या तिकडं असं आतमध्ये खाली जाऊन बसलं आणि नाव निघा ना, बघा अजून आलंय गाडीकडे परत. माग वय सरक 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 सरक. काठीला खेळू राहिले. धर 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 धर. लय छान खेळत ती. धर. म्याव म्याव. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग बाय.